एक प्रगतशील येतोच पण आज इतक्या मोठ्या मान्यवरांसमोर मला ही संधी भेटली त्यासाठी सर्व मान्यवरांसाठी दोन हजार टायर झाला पहिल्या माझ्याकडून दोन हजार सोळा साली ज्यावेळेस मी एक व्यापारी एक एजंट सारखंच काम करत होतो ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल घ्यायचो आणि विकायचो इतका मोठा फायदा व्हायला लागला एक रुपये जरी लावून घेतला तर दहा टक्के प्रॉफिट निघायला लागलं आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला विचारलं गेलं की बाबा तुझा खर्च निघतो का त्यावेळेस अशा काही शेतकऱ्यांचा मनोगत मी ऐकलं की त्याच्यामध्ये पूर्ण खर्च निघून गेल्यावर त्याकडे शिल्लक पैसे घात नव्हते त्याचं एकमेव कारण त्याचं मॅनेजमेंट नव्हतं मग त्यावेळेस आम्ही ची लॉन्च केलं आणि त्याचा हिशोब पहिले समजायला लागला आता त्याच्याकडे पूर्ण हिशोब असतो आणि त्याच्यानंतर तो विक्री करतोय आता एक लाख प्लस शेतकरी ते ऍप वापरतात ते कॅश अँड कॅरी मध्ये आणले त्याच्यानंतर ज्यावेळेस मला असं समजलं की एक्सपोर्ट मध्ये खूप सारी फसवणूक होते स्टॉक केला जातोय त्यावेळेस शेतकऱ्यांना आम्ही स्वतः तुम्ही दोन महिने एक महिना स्टॉक तुम्ही स्वतःकडे ठेवा चांगला रेट आल्यावर विका पण त्यावेळेस शेतकऱ्यांकडे पुढचं पेरणी केल्या तरी पैसे नसायचे मग त्यासाठी आम्ही थोडंफार बऱ्याच शेतकऱ्यांना चांगले पैसे कसे करता येईल हा साध्य केला त्याच्यानंतर एक्सपोर्ट काय असतं क्वालिटी काय असते त्याच्या पॅकेजिंग मध्ये कसं काम करतात मी कमीत कमी दोन टर्म मध्ये एकशे सत्तर लोकांना फार्मर म्हणजे शेतकऱ्यांना मी दुबईमध्ये घेऊन गेलो समोर त्यांना सर्व मार्केट दाखवलं कशी क्वालिटी लागते तिथं बाहेरच्या पण देशात माल येतो लसूण असेल तुमचं डाळीम आहे पेरू आहे हे सगळं बाहेर पण पिकलं जातं हे आपल्याला माहित नाहीये आता मोठा जो पेरू येतो तो, तो पहिली इकडे होता ना तो आपल्याकडे आला त्याची जास्त मोठा झाले की त्याची मागणी कमी आहे मग त्या बाजारपेठा कशी उपलब्ध होतील हे देखील आपण कार्य केलं आणि त्याच्यानंतर आज आपण ह्या क्षेत्रात उतरल्यापासून आता कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मध्ये आहे आम्ही ज्याच्यामध्ये एक एक ते पाच एकर शेतकऱ्यांनी शेती करायची की नाही ही, ही भीती आता सध्या काही खर्च निघत नाहीये त्याला कसं वाढ करता येईल तर आम्ही एका एकरमध्ये सहा एकरची लागवड कशी कर करता येईल इस्रायल बेस्ट टेक्नॉलॉजीने आम्ही इथे डेव्हलप केले आणि नाशिकमध्ये आम्ही पेरू आंबा त्याच्यानंतर जांभूळ आहे नारळ आहेत हे आम्ही डेव्हलप केले जेणेकरून त्याच्यात तीन चार लाखाच्याऐवजी दहा बारा लाख कसं त्याचं उत्पन्न होईल म्हणजे खर्च कधी निघणारे त्याचं उत्पन्न वाढेल अशा बऱ्याच साऱ्या योजनांच्या आम्ही अंमलबजावणी करतोय शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय पण प्रत्येक शेतकऱ्यापणा पोहोचता येत नाही म्हणून आम्ही शेतकरी मेळावे चालू केले कारण शेतकरी मेळाव्या म्हणजे आम्ही सगळे अवेअरनेस करतोय की शेतकऱ्यांनी कुठल्या चुका नयेत त्याने काय पीक घेतलं पाहिजे सगळं झाल्यानंतर एक ते दोन तास मी तिथे थांबतो आणि प्रत्येक शेतकऱ्याचं प्रश्नाचे निरसन करतोय आणि शेवटचं एक अशी मोहीम चालू केली जाता की शेतकऱ्यांच्या मुलांना एक्सपोर्ट क्लास घेण्यापेक्षा मी त्यांना जिथून माल घेतोय आपण ते माल घेणे त्याचं पॅकेजिंग त्याचे कंटेनर कसे बुकिंग होतात हे सर्व आम्ही शिकवतो जा मुंबईला जातो कसं करतात डॉक्युमेंटेशन खूप महत्वाचा पार्ट आहे तो क्लिअर कसा करायचा आणि ते शिकून झाल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या मुलांकडे किंवा शेतकऱ्यांकडे पासपोर्ट नाहीये त्यांचा पासपोर्ट काढून त्यांना का जिथे कंटेनर आपला चाललाय ओमान कतार सौदे तिकडे त्याचा स्वतःला बोलवतो त्यांच्या हातून ते कशी विक्री करता येईल हे ई हाऊस आम्ही सगळं केलं त्याच्यामुळे खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि ह्या चळवळीमध्ये मलाही सामील होण्याची संधी दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आणि मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद